Good afternoon. मी भरत अंकुश पाटील. माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे रसायनशास्त्रातील संकल्पना सहज व सोप्या पद्धतीने. सर्वप्रथम मी इथे अणूची संरचना केलेली आहे. मग atom is the smallest particle of a element. मग याच्यामध्ये आपण या कॉन्सेप्टचा वापर करून अणुअंक आणि अणुवस्तुमानांक सहज एक्सप्लेन करू शकतो. प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन हे जर सारखे असतात आणि proton positive charge, neutron negative charge. आणि मग अणुअंक म्हणजे काय? The number of proton present into the nucleus or the number of electron revolving around the nucleus. मग इथे सहज विद्यार्थ्यांना सांगता येईल का इथे इलेक्ट्रॉन 4 दिसतात म्हणजे अणुअंक 4 आहे. आणि what is the mass number is the number of proton or the neutron present into the nucleus. म्हणजे इथे आपल्याला सहज सांगता येईल का याचा मास नंबर जो आहे तो 8 आहे. तर याच्यावरून आपण काय केलं, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन केलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशनमध्ये फर्स्ट शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन, सेकंड सेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन असतात. मग यावरून मी काय केलेलं आहे, इथे आयोनिक बॉन्ड फॉर्मेशन केलेलं आहे. When the two atom which has the different electronegativity, they can be form the bond by the transfer of electrons. आणि मग इथे मॅग्नेशियम ऑक्साईडचं फॉर्मेशन दाखवलं आहे. मॅग्नेशियममध्ये पहिल्या ॲटॉमिक नंबर त्याचा 12 आहे, 12. पहिल्या कक्षेमध्ये 2, दुसऱ्या कक्षेमध्ये 8, तिसऱ्या कक्षेमध्ये 2. आणि ऑक्सिजनचा विचार केला तर 2 आणि 6. मग ऑक्सिजनला ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी 2 इलेक्ट्रॉनची गरज आहे. मॅग्नेशियमकडे ते 2 इलेक्ट्रॉन जास्त आहेत. मग तो काय करतो, बाह्यतम कक्षेतील 2 इलेक्ट्रॉन ऑक्सिजनला देतोय आणि मग इथे डोनेट करणारा पॉझिटिव्ह चार्ज म्हणजे कटायन होतो आणि घेणारा निगेटिव्ह. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थ्यांना ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रॉन सहज एक्सप्लेन करता येईल आपल्याला. त्यानंतर दुसरा जो बॉन्ड आहे दहावीला सहसंयुज बॉन्ड, म्हणजेच त्याला कोव्हॅलंट बॉन्ड म्हणतोय. जेव्हा दोन ॲटमचं जे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी सारखी असेल तेव्हा ते काय करतात, ट्रान्सफर न करता शेअरिंग करतात. इथे ऑक्सिजनमध्ये 2 आणि 6 आहे, दुसऱ्या कक्षेमध्ये 2 आणि 6 आहे. मग इथे ऑक्सिजन काय करतोय, हा ऑक्सिजन या ॲटमचे 2 इलेक्ट्रॉन घेतो, हा या ॲटमचे 2 घेतोय. अशा प्रकारे इथे शेअरिंगमध्ये 4 इलेक्ट्रॉन होतात आणि ते दोन्ही ऑक्टेट पूर्ण करून ऑक्सिजनचा मॉलिक्यूल तयार होतो. शेअरिंगमध्ये 2 electron means there is a double bond. अशा प्रकारे आपण इथं बॉन्ड एक्सप्लेन करू शकतो. दहावीच्या विद्यार्थ्यांना रेणूसूत्र कसे काढायचे मूलद्रव्यांचे, त्यासाठी मी काय केलेलं आहे, एका ब्लॉकवर कटायन अनायन लिहिलेले आहेत, एका ब्लॉकवर कटायन लिहिलेले आहेत आणि याच्या आधारे आपण जस्ट असे थ्रो केले तर इथं फॉस्फेट आणि फेरस Fe+2, तर अशा प्रकारे फेरस फॉस्फेट म्हणजे Fe3PO4 twice. समजा परत थ्रो केले आपण तर समजा हा फेरिक Fe+3 आणि कार्बोनेट म्हणजे CO3- 2 म्हणजे Fe2CO3 is a ferric carbonate. आता सहज आपण याचा दोन ब्लॉकचा वापर करून आपण 36 फॉर्म्युले आपण विद्यार्थ्यांना दाखवू शकतो. विद्यार्थ्यांना नववीलाच जर मॉलिक्युलर फॉर्म्युला जर काढता आला तर पुढे त्याला मोल कॉन्सेप्टच्या न्यूमेरिकल्स तो सहज असे सॉल्व्ह करू शकतो.
त्यानंतर इथे सॅच्युरेटेड अनसॅच्युरेटेडमध्ये if the compound which contain the carbon carbon single bond, we have to call it the saturated hydrocarbon. And suppose the carbon carbon double or the triple bond, multiple are present, bond present into it, we have to call as the unsaturated hydrocarbon. And then here we have to explain the Niels Bohr atomic model. By this model, the electrons, they are the revolving around the nucleus in a concentric circular path. म्हणजे विद्यार्थ्यांना सहज समजेल का इलेक्ट्रॉन्स जे आहेत त्या केंद्रकाभोवती सहज एका कक्षेमध्ये असे फिरत असतात. त्यानंतर इथे मी काय केलेलं आहे, एका मॅग्नेटचा वापर करून इथे रुदरफोर्डचा ॲटॉमिक मॉडेल एक्सप्लेन केलेला आहे का alpha particle, the most of alpha particle, they are the transmitted through the gold foil. आणि मग इथे आपण या चुंबकाच्या सहाय्याने सहज विद्यार्थ्यांना दाखवू शकतो ते रिफ्लेक्शन का रिफ्लेक्शन ते मॅग्नेटचं कसं असतील ते is a less than 90 is a most of alpha particle, they are the transmitted through the gold foil, that's it, there is a halo part. आणि जर पॉझिटिव्ह टू पॉझिटिव्ह झालं तर त्याचं रिपल्शन म्हणजे 180ला रिटर्न येतील, म्हणजे अल्फा पार्टिकल पॉझिटिव्ह आहेत तर त्यांनी ते रिपल्शन होईल. त्यानंतर इथे मी कोऑर्डिनेशन जी कॉन्सेप्ट आहे, कोऑर्डिनेशन नंबर ती एक्सप्लेन केलेली आहे. One dimensional each particle touches to another two particle and that's why the coordination number is a 2. In the second two dimensional structure is a A, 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 means all lines are same. That in this case the each particle is touches to another four particle and that's why is a coordination number is a 4. In the another case इथे काय केलेलं आहे आपण A B A B केलेलं आहे. इथे एक पार्टिकल 6 जणांना टच आहे म्हणजे कोऑर्डिनेशन नंबर 6 आहे. आणि त्यानंतर मग 3D मध्ये मुलांना कसं दाखवायचं, मग 3D साठी मी काय केलेलं आहे, असं सेम घेतलं 2D वाले आणि त्यांना असे मॅग्नेट लावलेले आहेत आणि मग विद्यार्थ्यांना सहज कॉन्सेप्ट ती क्लिअर होईल का त्याच्या ओन लाईनचे 4 अबोव 1 आणि बिलो 1. तर अशा प्रकारे जर सिम्पल क्युबिक असेल, हा सिम्पल क्युबिकचं स्ट्रक्चर आहे तर कोऑर्डिनेशन नंबर 6 आहे. पुढे जाऊन आपण हेक्झॅगोनलमध्ये दोन टाईप असतात, एक तर ए अशा प्रकारे मॅग्नेट यूज केला, ए is a B आणि it is हा ए. तर या कंडिशनला कोऑर्डिनेशन नंबर जो आहे ओन लाईनचे 6, अबोव 3 आणि बिलो 3 म्हणजे कोऑर्डिनेशन नंबर 12. आणि जर आपण त्याला रोटेट केलं तर इथे A B C all 3 lines are different, that case coordination number also 12. मग त्याच्यासाठी आपण FCCचं स्ट्रक्चर घेऊ शकतो. FCCचं कसं स्ट्रक्चर असतं तर फेस सेंटर क्युबिक स्ट्रक्चर. आता हे स्ट्रक्चर 3D मध्ये कसं दिसेल, तर हे 3D मध्ये अशा प्रकारे 3D दिसेल का each corner is touches to another 8 unit cell and therefore 1 by 8 particle is a visualize like that. There are the 8 corner and that's why 1 by 8 equal to 8 equal to 1 particle. In addition to that, there is a one particle present at the face center. There are the 6 faces. Okay, therefore each face contain 1/2 particle and 1/2 into 6 is equal to 3. Therefore total number of particle in a FCC is a 3 at a face center, 1 at the corner equal to 4. त्यानंतर इथे मी असे साधे डेमो मॉडेल ठेवलेले आहेत का समजा ड्रायसेल विद्यार्थ्यांना शिकवायचं इनर पार्ट, तर इनर पार्टसाठी मी सहज असं दाखवलंय का गॅल्व्हॅनिक सेलमध्ये chemical energy convert into the electrical energy आणि कॅथोड इथे पॉझिटिव्ह आहे, साधं बॉटलच्या झाकणांचा वापर केलेला आहे, इथे निगेटिव्ह आहे झिंक. त्यानंतर आपल्याला बॅटरी आहे, बॅटरी समजा मुलांना एक्सप्लेन करायचं आहे तर म्हणजे हा गॅल्व्हॅनिक सेलचा आहे आणि इथे मग आपण काय केलेलं आहे, मग त्या लेड्स प्लेट्स असतात ॲनोड आणि कॅथोडसाठी, मग त्या ॲक्च्युली त्या कशा असतील तर त्या दाखवण्याचा इथे प्रयत्न केला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना ते रिॲक्शन लिहिताना ते सहज होईल, लक्षात येईल. तर अशा प्रकारे मी इथे एक साधा एक मॉडेलबद्दल सांगेन मी का या मॉडेलचा वापर करून मी विद्यार्थ्यांना हाय लेवलचं Aufbau principle, Pauli exclusive principle, Hund's rule, prediction of a group, period and the block of that element. Also we have to explain the hybridization. तर हायब्रिडायझेशन पर्यंत विद्यार्थ्यांना आपण घेऊन जाऊ शकतो. हा ब्रास आहे, ब्रास. तर some of the copper particle they are the replace by the zinc आणि मग कॉपरचं झिंकने रिप्लेस केल्यानंतर तो ब्रास तयार झालेला आहे, तो ब्रास तयार झालेला आहे. आणि इथे स्टेनलेस स्टीलमध्ये काय होतं, जे इंटरस्टिशियल स्पेस आहे it is occupied by the small particles, म्हणजे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन. आणि म्हणजे इथे सहज आपण साध्या मॉडेलच्या सहाय्याने त्या कॉन्सेप्ट ज्या स्टुडंटच्या आहेत ते yes, why not.
स्कॉटकी डिफेक्ट, फ्रेंकेलस्टाइन, वो बता सकते हैं हम?
आता इथे मी शॉटकी डिफेक्ट सांगितलं आहे, some of the cation and the anion they are the absent and that's why the missing they are from the original side, they are absent, and that's why the density of that crystal is a decreases and mass decreases but the volume remains same.
missing.
म्हणजे MCQ 12वीला आपण सहज 12ला सांगू शकतो.
येत होते, हाँ.
इथं फ्रँकेल डिफेक्ट मध्ये, फ्रँकेल डिफेक्ट मध्ये काय होतं, some of the particle move its original position and leave to occupy the space between the crystal lattice and that's why it is a Frenkel defect.
फ्रँकल
Here mass, density and the volume remains same.
Same.
Okay, thank you, thank you sir.
बहुत अच्छा सर, हाँ.
Okay.